हे दोन्ही त्याचं फेवरेट आहे म्हणून तो बोलला हेच कर म्हणून ताई.
बाबू हे बघा, खोकल्यावाली पोरगी आईस्क्रीम का. लग्नाला ये सहकुटुंब सहपरिवार, माझ्या भाऊजींना घेऊन ये लग्नाला, माझ्या वाचीला घेऊन ये आणि त्याला पण घेऊन ये शॅडोला.
माझ्या भाच्याला.
आणि तू नको येऊ.
हा. काय पडेल हे पण येऊन देतोय रे. आलंय का सगळं?
आणि आत्ता आम्ही चाललेलो आहोत कल्याणला. बॅग्स वगैरे सगळ्या रेडी आहे. लग्न घरामध्ये जाण्याची घाई लागलेली आहे आम्हाला. तर नवरदेवच घ्यायला आलेला होता. आणि इकडे पहा आता ते तोरण लावलं जातं, जे आपल्या लग्न घरामध्ये लावलं जातं, त्याची पूजा चालू आहे.
त्यांना गंध लावा, पहिला गणपतीला गंध लावा. ओम भं गणपते नमः.
माझा मामाच पूजा सांगत आहे आणि पप्पा पूजा करत आहेत.
ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्री जगन्माते महासरस्वती नमः. हळद कुंकू अक्षता लावून द्या. नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी.
पाहुण्यांनी भरलेलं घर बघितल्याशिवाय वाटत नाही लग्न घर आहे म्हणून. आता बघा कसं लग्न घर वाटायला लागले. सगळे आलेले आहेत, मामा मावशी आज्या सगळ्या जणी. नेक्स्ट डे झाला आहे आणि आज आहे सवाष्णी पूजन. ही माझी गौरी जी भाऊजय आहे तिने रांगोळी काढली आहे आणि ही अजून एक माझी भाऊजय आहे, तर ती मस्तपैकी कांदा भजी बनवत आहे सवाष्णी जेवणासाठी. तर सगळ्यांची गडबड गडबड चाललेली आहे. एक एक जण आपापलं काम उरकत आहे. आणि ह्या दोघांची पहा, हे आमचे चिल्ले पिल्ले कसे मध्ये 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 करत आहेत.
नमस्कार नमस्कार. कांदा भजी चालू आहे.
आणि मी पण आता जेवायला बसणार आहे म्हणून माझा कॅमेरा जो मोबाईल आहे तो आता मी माझ्या मावशीकडे हँडओव्हर करते. म्हणजे माझी भिवंडीची जी मावशी आहे, तर आता इथून पुढचं शूट ती करणार आहे. आणि मी सुद्धा आता सवाष्णींमध्ये जेवायला बसत आहे. आणि माझ्या भाऊजाया आणि मी आणि माझी बहीण आम्ही सगळे आता एकत्र जेवायला बसतोय. आणि पहा तुम्ही आमची मजा. आणि जेवणामध्ये काय काय आहे ते पण तुम्हाला सांगते. पुरणपोळी मस्त माझी फेवरेट आहे ती. सवाष्णीच्या कार्यक्रमांमध्ये ती खूप महत्त्वाची असते. तर पुरणपोळी, सार, भात आणि कांद्याची भजी गरमागरम, मस्त बटाट्याची भाजी, खूप छान असं जेवण आहे आजचं. ही माझी वडगावची मावशी आहे आणि आता ती सुद्धा सवाष्णीमध्ये जेवायला बसत आहे. आणि ही वडगावची भाऊजाई माझी, जिने ती रांगोळी काढली होती. आणि आता तिची जेवणाची सगळी सगळ्यांना वाढण्याची गडबड चालू आहे. आणि आता तर सवाष्णी पूजनसाठी आई इकडे माझं पूजन करत आहे. म्हणजे मस्तपैकी हळदी कुंकू लावून वगैरे, जे तुम्ही पाहिलंच कशा प्रकारे पूजा केली जाते ती. आणि त्याच्यानंतर आई हळूहळू एक एक जणांना जेवणाचं ताट वाढत आहे. ही माझी लहान बहीण आहे डॉली, म्हणजे माझ्या भिवंडीवाल्या मावशीची मुलगी. तर ती सुद्धा खास सवाष्णी पूजेसाठी आलेली आहे.
दोन तिकीट ठेवलेले आईने आणली वाटतं.
विपुल, तिला जाऊ दे रे.
इकडे माझी मोठी मावशी आणि माझ्या भाऊजाईचं काम चालू आहे, आईला मदत चालू आहे दोघींची सुद्धा. ही पण माझी भाऊजा आहे, माझ्या मावशीची सून, आणि ही वडगावच्या मावशीची सून.
कपडा कुठे गेला?
असं पाहिजे.
हे पुरे पुरे वाढलं का?
ये.
आणि खूप छान असं जेवण झालेलं होतं, सगळ्यांना जेवण आवडलं. आणि इकडे आई आता सवाष्णी ज्या जेवून गेल्या त्यांची ओटी भरत आहे आणि त्यामुळे बघा आता घर कसं मस्त भरलेलं भरलेलं वाटतंय. आणि आजच संध्याकाळी आम्ही आता बांगड्या भरण्याचा पण कार्यक्रम ठेवणार आहोत, तर त्यामुळे हळद फोडण्याचा कार्यक्रम पण आजच आहे, कारण की उद्यापासून आपले दुसरे प्रोग्राम पाहायला मिळतील तुम्हाला. त्यामुळे मग आज बांगड्या भरण्याचा कार्यक्रम आहे, हळद फोडण्याचा कार्यक्रम आहे, तो सुद्धा तुम्हाला आता बघायला मिळेलच. इकडे आई आणि ते सगळे बोलत आहे की मानाच्या कलवरीची ओटी भरली जात आहे म्हणून. हो, खरंच खूप आनंद होतोय मला माझ्या भावाच्या लग्नासाठी. मस्त मस्त मज्जा करायची आहे, तुम्ही सगळे बघणारच आहात कशी मज्जा करतोय आम्ही सगळेजण ते. आणि फायनली आम्हाला वाढून झाल्यानंतर आता सगळेजण जेवायला बसलेले आहेत. हे बघा, ब्लू साडीमध्ये भावना आंटीसुद्धा आलेली आहे, जी माझी चुलत सासू आहे. आणि ह्या माझ्या भाचा, ह्या आमच्या हेल्पर आहेत आणि त्यांची ओटी आई आत्ता भरत आहेत. मुलाकडच्या लग्नामधलं तर घरातलं आनंदाचं वातावरण वेगळंच असतं, कारण की सून येणारी असते आपल्याकडे मुलगी. या माझ्या भाचे कंपनी आणि माझ्या बहिणी ज्या स्कूल करून यायचं होतं म्हणून थोडा लेट आलेल्या आहेत, त्यामुळे ते आत्ता उशिरा जेवायला बसलेल्या आहेत. आणि आता आई त्यांची ओटी भरायला घेते दोघींची. या दोघी माझ्या मावस बहिणी आहेत, मोठ्या मावस बहिणी. आणि इकडे वडगावची मावशी जे हळद फोडायचा जो कार्यक्रम आहे, ज्याच्यावर आपण आता हळद कुटणार आहोत किंवा काय, ते सगळं मावशी तयारी करते आहे. आणि बघा किती छान डेकोरेशन करते, तिला फार डेकोरेशनची आवड आहे आणि तिच्या मागोमाग मला वाटतं मलाही अशी आवड आहे म्हणून. आणि मस्तपैकी आता तिने केल्यानंतर आम्ही आमचं फोटोशूट करतोय, काही रील्स बनवतोय.
बाबा इकडे बघायचं, इथं थोडा
आणि हे पहा आता सगळ्या मिळून सवाष्णी मिळून हळद फोडण्याचा कार्यक्रम करत आहे.
समोर
ए भावाच्या लग्नाची हळद फुटू दे, हळद लग्नाची हळद फुटू दे. बोला धीराच्या
लग्नाची हळद फुटू दे.
मामाच्या लग्नाची हळद फुटू दे. दादा मामा, दादा मामा आहे. यांचं गोंधळ. आता दे.
लेकाच्या लग्नाचे हळद फोडीते फोडते.
अगं बाई, मी हळद मी नाही असं काय कुठे सगळ्यांना कुठे
प्रत्येकाचे रिच्युअल्स वेगवेगळे असतात आणि वेगवेगळ्या प्रकारे ते सेलिब्रेट करतात, पण मेन असतो तो आनंद आणि तो आनंद हा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसतो.
इकडे बघायचा.
लग्नाची हळद इकडे इकडे बघ मामा आजोबांकडे.
आणि हा पहा नवरदेव आणि त्यालासुद्धा खूप काम असल्यामुळे तो सुद्धा खूप बिझी आहे. पण आता मी त्याच्यावर पटकन पटकन फोटोज आणि व्हिडिओज करते आहे, कारण की लग्नघर म्हटल्यावर सगळ्यांना कामं असतातच आणि नवरदेव असून त्यालाही काम चुकलेलं नाही, त्यालाही बिचाऱ्याला सगळी कामांसाठी धावपळ करावी लागत आहे. इकडे काही काही गाणी हळदीची काहींना पाठ आहेत, काहींना नाहीत पाठ आहेत, त्यामुळे मावशी सांगत आहे की चला आपण मोबाईलवर लावून सेलिब्रेट करूया. तसंही चालू शकतं जसं आपल्याला आवडेल. आणि आता कॅमेरामॅन आहे आई, त्यामुळे आई आता सगळ्यांचे व्हिडिओ काढत आहे. आणि खरंच इतकं छान छान वाटतंय ना, खरंच खूप आनंद होत आहे मला. प्रत्येक वेळेस तुम्ही म्हणाल व्हिडिओमध्ये मी हेच बोलत आहे, कारण की खरंच खूप आनंद वाटत आहे मला. आणि या दिवसाचा कधीपासून मी वेट करत होती, माझ्या भावाचं लग्न आणि मस्तपैकी मिरवायला मला. आणि हे पहा, रिद्धीने मस्तपैकी मेहंदी सेरेमनीचं डेकोरेशन रिद्धीने केलं आहे, म्हणजे माझी भाची.